राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांनी मुंबईतील भाजपच्या नरिमन पॉइंट येथील कार्यालयात भाजपमध्ये प्रवेश केल्यानं राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या या पक्षप्रवेश सोहळ्याला उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, हर्षवर्धन पाटील यांच्यासह भाजपचे प्रमुख नेते उपस्थित होते. भाजप प्रवेशावेळी अशोक चव्हाण यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा अर्ज भरत रीतसर भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना अशोक चव्हाण यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांचा उल्लेख करताना मुंबई भाजपचे अध्यक्ष ऐवजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष असा उल्लेख केला. त्यांच्या या वक्तव्यावर कार्यालयात एकच हशा पिकला. मात्र यावर बाजूलाच बसलेल्या उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी त्यांना congress नव्हे मुंबई भाजपचे अध्यक्ष अशी आठवण करून दिली. यानंतर अशोक चव्हाण यांनी पुन्हा चूक सुधारली. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केल्यानं आता काँग्रेसमधील अशोक पर्व संपलंय. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.